Geo Marathi, ते धडक ते धडक.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भावी नगरसेवक माननीय दीपक शेठ चव्हाण यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नरवीर उमाजी नाईक युवक संघटना, विटा शहर, सांगली मीडिया सर्व्हिस सांगली आणि ऋषिकेश केबल सर्व्हिस विटा.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन.
कुर्ली गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचे निष्ठावंत शिलेदार आणि दिलखुलास व्यक्तिमत्व माननीय प्रशांत शेठ शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील युवा मंच, खानापूर तालुका. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक, कुर्ली गावचे सुपुत्र तसेच ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचे विश्वासू आणि निष्ठावंत शिलेदार म्हणून प्रशांत शेठ शिंदे यांची ओळख आहे. प्रशांत शेठ शिंदे हे सध्या कलाई व्यवसायानिमित्त केरळ राज्यात वास्तव्यास आहेत. आपल्या व्यवसायात भरारी घेणाऱ्या प्रशांत शेठ शिंदे यांनी जमिनीवर राहून आपल्या मातीशी जोडलेली नाळ कायम ठेवली आहे. सामाजिक कार्यात महत्त्वपूर्ण योगदानासह राजकारणात देखील पुढाकार घेणारे प्रशांत शेठ आपल्याला नेहमीच पाहायला मिळाले आहेत. राजकारण असो किंवा समाजकारण, एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून प्रशांत शेठ शिंदे ओळखले जातात. एवढेच नव्हे, मैत्रीला पक्का आणि जीवाला जीव देणारे प्रशांत शेठ अनेकांनी अनुभवले देखील आहेत. शांत, संयमी आणि वेळ आली की आक्रमक असा डॅशिंग स्वभाव असणाऱ्या प्रशांत शेठ शिंदे यांचा आज सोमवार 25 मार्च रोजी वाढदिवस. अशा धुरंधर युवा नेत्यास Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा.
अरे मेरी जीत तेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ऐ मेरे यार, तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार.
जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे. जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी. ये दोस्ती हम
कुर्ली गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक, आमचे जीवाभावाचे मित्र, दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व, तसेच दोस्ती दुनियेतील राजा माणूस माननीय प्रशांत शेठ शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नामदेव अण्णा शिंदे, माननीय महेश दाजी कदम, माननीय भालचंद्र भैया कांबळे, माननीय श्रीकांत भैया साळुंखे, माननीय गणेशराव गायकवाड, माननीय पैलवान विक्रम पंडित.
Geo Marathi, ते धडक ते धडक.